नमस्कार, Digital Agro Academy YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, ती म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट. राज्यामध्ये जे आहे आज एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस तसेच तीस जुलै दोन हजार चोवीस या दोन्ही दिवस राज्यामध्ये अतिशय मुसळधार पावसाचे असणार आहेत. एकोणतीस व तीस जुलैला अनेक भागांमध्ये आपल्याला अतिशय जोरदार ढगफुटी सदृश्य पाऊस बघायला मिळेल. हवामान खात्याकडनं अनेक भागांना रेड अलर्ट सतर्कतेचा इशारा जाहीर करण्यात आलेला आहे, कारण अनेक भागांमध्ये त्या ठिकाणी महापुराची स्थितीसुद्धा निर्माण झालेली आहे. तर हा पावसाचा जोर त्या ठिकाणी कमी न होता आणखीन वाढत जाणार आहे, त्यामुळं याची सर्व शेतकऱ्यांनी, सर्व जनतेने नोंद घ्यावी. तर या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर अपडेट बघणार आहे की कोणत्या भागांना त्या ठिकाणी रेड अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे, तसेच कोणत्या भागामध्ये अतिशय मुसळधार पाऊस, कोणत्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस, तर कोणत्या भागामध्ये त्या ठिकाणी पावसाची सक्रियता जी आहे ती अतिशय भयानक असणार आहे, याची संपूर्ण सविस्तर अपडेट जी आहे ती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. त्याचबरोबर हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी त्यांचा नवीन हवामान अंदाज काय दिलेला आहे आणि हवामान खात्याचा इशारा काय आहे तो सुद्धा सविस्तरपणे बघूया. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी राहील ती तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे जे अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर राज्यामध्ये जे आहे पावसाचा जोर हा वाढतच चाललेला आहे. गेल्या आठ ते दहा दिवसांपासून कंटिन्यू संपूर्ण भारत संपूर्ण राज्यामध्ये सार्वत्रिक अशा प्रकारचा पाऊस सुरू आहे. त्या ठिकाणी कुठंच आपल्याला पावसाची सक्रियता जी आहे ती नसेल अशी दिसून येत नाही आहे. संपूर्ण राज्यभर हा पाऊस आहे, संपूर्ण राज्यभर ढगाळ वातावरण आहे. राज्यातील अनेक भागांमध्ये गेल्या आठ ते दहा दिवसांपासून त्या ठिकाणी सूर्य सूर्याचे प्रकाशसुद्धा पडलेला नाही. अशा प्रकारचं ढगाळ वातावरण त्या ठिकाणी संपूर्ण सगळीकडे सक्रिय झालेलं आहे आणि पावसाचा जोर जो आहे तो सतत वाढत चाललेला आहे. सर्वाधिक पावसाचा जोर जो आपल्याला बघायला मिळाला तो म्हणजे कोल्हापूर साईडला, त्याच्यानंतर जे आहे पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी, मुंबई, ठाणे, पालघर या परिसरामध्ये, तसेच विदर्भामध्ये विचार करता पूर्व विदर्भामध्ये सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला बघायला मिळालेला आहे. मराठवाड्यात पाहिजे तसा पाऊस आतापर्यंत झालेला नाही, मात्र रिपरिप पावसाची सुरू आहे. पावसाचा मोठा जोर काही पा मराठवाड्यामध्ये पावसाने आणखीन पकडलेला नाही आहे. त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र, पश्चिम विदर्भामध्ये देखील पावसाचा मोठा जोर नाही आहे, मात्र पूर्व विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला पाऊस बघायला मिळतोय. आणि आता पुढील दोन दिवस म्हणजेच की एकोणतीस आणि तीस जुलैला देखील पावसाचा जोर आणखीन वाढण्याची शक्यता आहे. तर एकोणतीस व तीस जुलैचा हा जो पाऊस असणार आहे हा पश्चिम विदर्भासह मराठवाड्यामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे बरसण्याची शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. यामध्ये पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये एकोणतीस व तीस तारखेला पुन्हा एकदा आपल्याला जोरदार पावसाची सक्रियता बघायला मिळेल. या ठिकाणी जे आहे संपूर्ण दिवसभर ही पावसाची सक्रियता असेल एकोणतीस व तीस दोन्ही तारखांमध्ये. त्यानंतर पश्चिम विदर्भामध्ये देखील आपल्याला अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव, जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा हा जो संपूर्ण परिसर आहे या परिसरामध्ये पावसाची सक्रियता चांगल्या प्रकारची बघायला मिळेल. एकोणतीस तारखेच्या संध्याकाळपर्यंत जे आहे आपल्याला पावसाची रिमझिम रिमझिम बघायला मिळेल. मात्र रात्रीच्या वेळेस पावसाचा भला मोठा जोर त्या ठिकाणी वाढणार आहे व अतिशय जोरदार अशा प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी बरसणार आहे. तसेच तीस तारीखला देखील जोरदार पावसाची सक्रियता आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर मराठवाड्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव हा जो संपूर्ण भाग आहे तो या भागामध्ये देखील पावसाचा जोर जो आहे आपल्याला एकोणतीस तारखेच्या दुपारनंतर वाढलेला दिसून येईल व तीस तारखेला संपूर्ण दिवसभर चांगल्या प्रकारे पाऊस बरसेल. मध्य महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये मात्र अतिशय भयानक अशा प्रकारे पावसाची स्थिती निर्माण होणार आहे. अतिशय जोरदार पाऊस त्या ठिकाणी दोन्ही दिवस पुढील बरसणार आहे आणि या ठिकाणी जे आहे महापूर येण्याची सुद्धा शक्यता वर्तवण्यात आलेली आहे, कारण धरणे जी आहेत ती शंभर टक्के भरलेली आहेत व त्या ठिकाणी जे आहे धरणाचे जे आहे दरवाजे सुद्धा उघडण्यात आलेले आहे. राधानगरी धरण सुद्धा त्या ठिकाणी फुल पॅक झालेला आहे, शंभर टक्के भरलेला आहे. त्यामुळे येथील अनेक गावांमधील लोकांना स्थलांतरित करण्यात येत आहे. रेड अलर्ट पूर्णपणे याला जाहीर आहे. त्यानंतर कोकणामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड हा परिसर जो आहे परिसराला सुद्धा त्या ठिकाणी काही भागांना रेड तर काही भागांना ऑरेंज अलर्ट जाहीर आहे, कारण अनेक भागांमध्ये पावसाचा जोर हा वाढतच चाललेला आहे. गेल्या दहा ते पंधरा दिवसांपासून सततचा पाऊस कोकणामध्ये चालू आहे आणि जोरदार अशा प्रकारचा हा पाऊस आहे आणि पुढील एकोणतीस व तीस जुलैला देखील पावसाचा जोर हा कायम असेल. पश्चिम महाराष्ट्रामध्ये मुंबई, प पुणे व नगरचा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील पावसाची संततधार ही सुरूच असणार आहे. आज व उद्या पुण्यात देखील आपल्याला जोरदार अशा प्रकारचा पाऊस बघायला मिळेल. पुण्यातील खडकवासला धरणसुद्धा शंभर टक्के भरलेलं आहे आणि पावसाचा जोर आणखी सुद्धा वाढतच चाललेला आहे. त्यामुळे पुण्याला देखील त्या ठिकाणी सतर्कतेचा इशारा जाहीर करण्यात आलेला आहे. पुण्यामध्ये देखील आपल्याला सगळीकडे पाणीच पाणी दिसून येत आहे. आज देखील म्हणजेच की एकोणतीस व तीसला देखील आपल्याला पावसाचा जोर हा आणखीन वाढलेला दिसून येईल. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर परिसरामध्ये पावसाचा जोर आणखीन वाढेल. पावसाची संततधार ही मुंबई मध्ये सुरूच असणार आहे. एकोणतीस तीस दोन्ही तारखांमध्ये पावसाची संततधार सुरूच दिसेल. पावसाचा जोर हा आपल्याला एकोणतीसच्या रात्री व तीस तीसला संपूर्ण दिवस वाढलेला दिसून येईल. उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वरचा भाग आहे. या भागामध्ये आपल्याला एकोणतीस व तीस दोन तारखांमध्ये चांगल्या प्रकारचा पाऊस बरसताना दिसून येईल. नदी नाले वाहतील अशा प्रकारचा चांगला मोठा पाऊस होण्याची शक्यता आहे. ढगाळ वातावरण सक्रिय राहील आणि कंटिन्यू हा पाऊस राहणार आहे. त्यानंतर नंदुरबार, धुळे, जळगाव, खानदेश, भुसावळ हा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील एकोणतीस तारखेच्या जे आहे आपल्याला सकाळपासूनच त्या ठिकाणी रिमझिम पावसाला सुरुवात झालेली दिसून येईल व सायंकाळी पाच ते सहा वाजल्यादरम्यान पावसाचा जोर मोठ्या प्रमाणात वाढेल आणि त्यानंतर तीस तारखेला देखील मोठ्या प्रमाणावर पावसाची शक्यता आपल्याला या भागामध्ये वर्तवण्यात आलेली आहे. मोठा पाऊस या भागात होण्याची शक्यता तीस तारखेला आहे व पावसाची संततधार सुरूच राहील. ढगाळ वातावरण हे त्या ठिकाणी राहणारच आहे. तर अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये सार्वत्रिक अशा प्रकारचा पाऊस सुरू आहे. संपूर्ण राज्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी पावसाचा जोर वाढताना दिसून येईल.
व अनेक भागांना त्या ठिकाणी रेड अलर्ट, ऑरेंज अलर्ट जाहीर आहे, ते आपण सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये बघलेलं आहे. तर या ठिकाणी जे आहे सर्वांना हवामान खात्याकडनं तसेच हवामान अभ्यासक पंजाब डख यांच्याकडनं सतर्कतेचा राह सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. आणि ही जी अपडेट आहे ही अपडेट आपण लाईव्ह सॅटेलाईट इमेजेसनुसार तसेच हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिलेल्या अंदाजानुसार या ठिकाणी तुम्हाला सांगितलेले आहे. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे जे अपडेट राहतील ते तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात एका नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.